पिंपरी चिंचवडमधील प्रतिष्ठित महिंद्रा इथेलिया सोसायटीत एक क्रूर घटनेने सर्वांना धक्का दिला आहे. येथे अज्ञात व्यक्तीने भटक्या कुत्र्यांवर विषप्रयोग करून सहा कुत्र्यांची हत्या केली असून आणखी सहा कुत्र्यांची स्थिती गंभीर आहे. सोसायटीतील काही नागरिक नियमितपणे या भटक्या कुत्र्यांना अन्न देत असतात. या कुत्र्यांवर रागावून कोणीतरी माथेफिरू व्यक्तीने हे क्रूर पाऊल उचलल्याचा आरोप श्वानप्रेमींनी केला आहे. या प्रकरणात संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनमध्ये सोसायटीतील रहिवासी प्रिया गुगळे यांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून चौकशी सुरू केली आहे. घटनेनंतर सोसायटीतील श्वानप्रेमी आणि इतर नागरिक मोठ्या प्रमाणात रागावले असून त्यांनी दोषी व्यक्तीवर कडक कारवाईची मागणी केली आहे. ही घटना समाजातील काही व्यक्तींची संवेदशून्य मानसिकता पुन्हा एकदा उघड करून दाखवते. प्राण्यांवर होणारे अत्याचार कोणत्याही सभ्य समाजात शोभत नाहीत. दोषी व्यक्तीला योग्य शिक्षा मिळावी, असे एका श्वानप्रेमी यावेळी म्हणाले. या घटनेने समाजातील प्राणीप्रेमींमध्ये मोठी नाराजगी निर्माण झाली असून भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी कडक निरीक्षणाची गरज आहे, अशी मागणी केली जात आहे.
मैं इस सोसाइटी महिंद्रा इंथिया पिंपरी चिंचवड में पिछले आठ साल से रह रही हूँ और पिछले तीन साल से हम लोग एनिमल फीडर्स जो हैं हमारे कुछ क्लोज ग्रुप है पाँच सात लोगों का, हम लोग अपनी पॉकेट से पैसा डाल के फीडिंग करते हैं। तो फीडिंग पिछले तीन साल से अच्छे से चल रही थी। सारे हमारे डॉग्स पच्चीस डॉग के करीब स्टेरलाइज्ड और ए आर वी सब कुछ हुआ हुआ है उनका। कोई भी डॉग आप देखेंगे विदाउट स्टेरलाइजेशन नहीं था, एक्सेप्ट फ्यू वन और टू। तो हम लोग ये खुद अपने पैसे से और खुद पी सी एम सी से कोऑर्डिनेट करके करते आ रहे थे, सब कुछ स्मूथ चल रहा था। बट क्या हुआ कि इक्कीस मार्च को एक आदमी जिसका नाम नितिन शिंदे है, वो आया, उसने सोसाइटी के केबिन को तोड़फोड़ किया और उसने बोला यहाँ पे अब से खाना फीडिंग नहीं होगी, और उसने हमारे एक फीडर के साथ झगड़ा भी किया। बट उसके बाद दस बजे रात को हम लोग फीडिंग के लिए गए। फीडिंग के दौरान वो उल्टी तरफ से गाड़ी लेकर आया, उसने बहुत ज़्यादा गंदी गालियाँ दी, फीमेल फीडर्स थे मोस्टली, सबको धमकियाँ दी कि अगर तुमने यहाँ पे किया तो मैं तुमको छोड़ूंगा नहीं। उसकी भी हमने उसी दिन जाके एन सी की, इक्कीस इक्कीस या तेईस बाईस इक्कीस मार्च की एन सी है हमारी, वो हमने करी जाके। उसके बाद हम वापस फीडिंग कंटिन्यू करने लगे। उस बंदे ने एन सी का उसको पता चला एन सी हुआ है, उसने अड्डा पे अपशब्द लिखना शुरू किया, फीमेल फीडर्स को धमकी देना शुरू किया, जो कि हमारे पास सब एविडेंस है कि उसने क्या क्या लिखा। हमने उनके हस्बैंड जो जिनकी भी फीमेल जो फीडर्स थे उनके हस्बैंड्स ने भी उसमें इंटरवीन किया, उनको भी उसने गलत बोला। इवन मेरे हस्बैंड के साथ दस अप्रैल को हाथापाई हुई है, जिसका भी रिकॉर्डिंग मेरे पास है। वही बात थी, उसने बोला कि औरतों के पीछे क्यों छुप रहे हो, सामने आओ। हमने बोला हम तो डेली फीडिंग करते हैं, हम किसी के पीछे नहीं छुप रहे, अगर आपको बात करनी है तो सामने आइए। वो आया और उसने सीधा मारपीट किया मेरे हस्बैंड के साथ, जिसका भी एन सी हमने वापस दस मार्च को दस अप्रैल को हमने रजिस्टर किया। हम ये वाली एन सी के बारे में हमने अपने मैनेजमेंट कमेटी को सब कुछ बताया कि प्लीज़ हमारे साथ ऐसा ऐसा एक रेजिडेंट जो कि इसी सोसाइटी में रहता है, हमको सपोर्ट चाहिए आपसे मैनेजमेंट कमेटी की, ऐसे विद इन सोसाइटी इस तरह के आपस में रेजिडेंट्स के साथ इशू नहीं होना चाहिए, आप प्लीज़ इन्वॉल्व कीजिए, हम इन्वॉल्व होइए। हमने उनको मेल किया, बट उन्होंने मेल पे रिप्लाई किया this is your personal matter, आप इसको खुद से करिए। तो उन्होंने ये सब नहीं किया। उसके बाद जो दस तारीख की एन सी हुई, वहाँ पर उसने क्लियरली सबके सामने बोला कि आप लीगली जाओ, मैं इलीगली इन डॉग्स को रिलोकेट करूँगा। और तेईस मार्च को हमारे इधर एक ए जी एम हुआ था, वो ए जी एम के अंदर उस बंदे को, नितिन शिंदे को, जिसका हमारे पास स्क्रीनशॉट्स है कि उसने ये बोला है कि हमारे मैनेजमेंट कमेटी ने पाँच लाख रुपए इसको एलोकेट किए हैं, ऐसा स्क्रीनशॉट है हमारे पास कि वो कुत्तों को तीन महीने में इस सोसाइटी से निकाल देगा और ये एम सी एम उसको एलोकेट कर रही है मनी। आज तक उस एम ओ एम उस मीटिंग का मिनट्स ऑफ the meeting नहीं आया। हमें वाया वाया व्हाट्सएप के सोर्सेज से वो स्क्रीनशॉट्स मिले हैं कि इस तरीके का डिस्कशन भी हुआ। हमने ये सब information Animal Welfare Board of India को अगले ही दिन दी, उन्होंने उनको नोटिस भी दिया और वो नोटिस उन्होंने अड्डा पे भी पोस्ट कर दिया, सो that आपस में लड़ाई झगड़े हुए एनिमल लवर्स और एनिमल हेटर्स के बीच में।
कल जो भी डॉग्स के साथ हुआ उसको कौन जिम्मेदार है, आपको ऐसा लगता है?
इसमें मैनेजमेंट कमेटी पूरी रिस्पॉन्सिबल है, क्योंकि हमने उनको वेल इन एडवांस इन्फॉर्म किया था कि ये चल रहा है, प्लीज़ इस पर एक्शन लीजिए, बट उन्होंने अपने हाथ ऊपर किए और उन्होंने एक इस तरीके का जो ये बंदा है नितिन शिंदे, उसको अपॉइंट किया है जो कि ग्रुप पे हमें आया है, तो हम उसी को ये जिम्मेदार मानेंगे क्योंकि उसने हमें धमकी दी है। आप ग्रुप पे आप मैसेजेस देख सकते हैं, मैं आपको सब प्रोवाइड करूँगी कि मैं इलीगली ही जाता हूँ, मैं लीगली नहीं जाऊँगा। और वो ग्रुप पे मैसेज लिख रहा है, किसी को लिख रहा है तेरे बच्चे नहीं हैं, इसी के लिए नहीं है, तू कुत्तों के साथ रहने लायक है। कोई किसी को, मेरे को बोल रहा है, तू मेरे हस्बैंड को बोल रहा है तू औरतों के पीछे क्या छुप रहा है, सामने आके आ, हिम्मत है तो, गालियाँ दे रहा है कुछ कुछ। तो वो सब इसके अगर ये उसी टाइम पे मैनेजमेंट कमेटी ने रोका होता तो ये आज हम लोगों को इन्वॉल्व होने की ज़रूरत नहीं पड़ती, एन सी पे एक्शन हुआ था हम लोगों को इन्वॉल्व होने की ज़रूरत नहीं पड़ती और हमारे कुत्तों को जहर नहीं दिया गया होता।
आपने पुलिस के पास कंप्लेंट की है और क्या मांग कर रहे हैं आप?
हमने पुलिस के पास दो बार कंप्लेंट किया और हमारी यही मांग है कि जो बंदा इसमें इन्वॉल्व है, जो कि हमको हमको जो लग रहा है जिसने हमें ओपनली धमकी दी है, व्हाट्सएप ग्रुप चाहे अड्डा ग्रुप, नितिन शिंदे जो D four six zero five में रहता है, जिसने हाथापाई की है मेरे हस्बैंड के साथ, उसने बोला है कि मैं जहर दूंगा कुत्तों को और उसने ही जहर दिया है। ये हमारा हम उस, ऐसा हम अज्यूम कर रहे हैं क्योंकि और किसी ने हमको आके ओपनली बोला नहीं है और किसी एम सी एम ने ही उसको बोला है कि आपको पाँच लाख रुपए देता हूँ तीन महीने में, मेरे पास सब ऑप्शन सारे स्क्रीनशॉट्स है। तो वो बंदे पे एक्शन हो जो ये गुंडागर्दी करता हुआ फिर रहा है यहाँ पे, हम लोगों को थ्रेट है। Even we feeders have a life threat now, my family also, कि ये क्या होगा कब क्या होगा। जो ओपनली धमकी दे रहा है, मैनेजमेंट कमेटी को एक्शन नहीं ले रही है, तो कुछ भी हो सकता है। मेरे दो बच्चे वो नीचे खेलने जाते हैं, उसको सब पता है।
मी महिंद्रा अँथियामध्ये गेली आता ऑलमोस्ट सात वर्ष राहते आहे. आम्ही इथे रेग्युलरली फिडिंग ॲक्टिव्हिटी करतो. आम्ही आमच्या पैशातनं खर्च करून रोज रात्री सगळ्या श्वानांना खाऊ घालतो.
जेव्हापासून आम्ही ॲक्टिव्हिटी चालू केली आहे तेव्हापासून आमची एम सी एम हे या ॲक्टिव्हिटीच्या विरुद्धातच वागली आहे. त्यांनी आमचे कधी त डॉग पॉलिसी, स्ट्रे पॉलिसी काढली, ती विरोधातच काढली. जे मूलभूत हक्क आहेत मुक्या जनावरांचे त्याच्या सगळ्या विरुद्ध त्यांनी नियम कायदे का लागू केले. आणि आम्ही ज्यावेळेस फिडिंग करायचो ते आमचे फोटो काढतात. आम्हाला त्यांनी पेनल्टी लावलेल्या आहेत, हजार हजार रुपयाचा दंड आमच्याकडनं त्यांनी वसूल केलेला आहे. आणि हे वाद ते वाढवत गेले. त्यामुळे आम्ही एस पी सी एच्या मदतीने आणि ए डब्ल्यू बी आयच्या मदतीने फिडिंग पॉईंट निर्माण केले. पूर्ण सोसायटीमध्ये आम्ही तीन फिडिंग पॉईंट केले आणि आम्ही तिथेच खाऊ पिऊ घालत होतो. त्यावेळेससुद्धा आमच्या कमिटी मेंबर्सनी बिलकुल सहकार्य केलं नाही. आम्ही सगळ्या संस्थांना अप्रोच केले, त्यांना पत्र लिहिले, त्यांच्याकडनं ह्यांना नोटिसा देखील आल्या की हे फिडिंग पॉईंट झाले, तुम्ही त्यांना लोकांना खाऊ पिऊ घालू द्यात, पण त्यांनी ते कधीच ऐकलं नाही.
नाही, नक्की काल काय प्रकार घडलेला आहे?
आणि आता तेव्हापासनं ते असे करायचे की गार्ड्सला सांगा की ह्यांना हाकलून लावा, मारा, आमचे फोटो काढा. आणि त्याच्यानंतर आमची एस जी एम होती तेवीस तारखेला, त्याच्या आधी बऱ्याच दिवसांआधीपासनं ते लोकांनी आम्हाला फिडिंग करू नये म्हणून विरोध करायला सुरुवात केली. सहा मार्चला आमच्यावर एका गृहस्थाने, जो इथेच राहतो, नितीन शिंदे म्हणून त्याचं नाव आहे, त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली.
थोडंसं खाली घ्या मॅडम, खाली घ्या.
अड्डावर पण आमच्यासाठी विचित्र लिहिले की हे जे लोक आहेत त्यांना वुमेन म्हणून जगण्याचा हक्क नाही आहेत, कारण यांना मुलं बाळं नाही आहे. आमच्यातील एक डॉक्टर महिला आहेत, डेंटल क आहेत, त्या डेंटिस्ट आहेत, त्यांना तो म्हणतो तुम्ही मेंटल आहात. अजून बाकी महिलांना बरंच काहीतरी बोललेले आहेत, पण कोणी त्याच्यावर काही ग्रुपवर कधीच कोणी बोललं नाही की तुम्ही हे करा. मी स्वतः आमच्या कमिटी मेंबरला ईमेल केली की हे आमच्या विरुद्ध असं बोलतात, चांगलं नाही आहे, तुम्ही त्यांना सांगा. ते आम्हाला म्हणतात हे तुमचं पर्सनल मॅटर आहे, तुम्ही तुमचं निपटवून घ्या. त्याच्यानंतर परत एकवीस मार्चला त्या माणसाने आम्हाला फिडिंगच्या दरम्यान आमच्यावर खाली इथे फि जिथे फिडिंग करतोय तिथे पहिल्या पॉईंटला विरुद्ध दिशेने गाडी आणून एका महिले आमच्या सहकारी जी आहे आमच्यासोबत जी फिडिंग करते तिच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या फिडिंग पॉईंटला परत आमच्यावर येऊन हे केलं. त्या दिवशी मग दीपशिखा जी आमच्यासोबत फिडिंग करते तिने त्याच्या अगेन्स्ट एन सी केली. आम्ही सगळे पोलीस स्टेशनला गेलो. आणि आता परत दहा एप्रिलला त्यांनी अजून आमच्यासोबत जे आहेत मनीष सिंग त्यांच्यावर पण त्या त्यांच्यासोबत हातापाई केली. त्यावेळेस पण आम्ही त्यांच्या विरोधात एन सी केलं. त्या दिवशी त्याने पोलिसात आम्हाला धमकी पण दिली होती की मी आता तुमच्याशी काय बोलणार नाही, मी काय करायचं ते कुत्र्यांचं करून घेतो. एवढं सगळं त्याच्यामुळेच झालेलं आहे. आणि ह्याला सगळं प्रकारे एम सी एम जबाबदार आहे. आमच्या सोसायटीमध्ये ऑलमोस्ट पंचवीस कुत्रे होते, त्यातील दहा ते बारांवर विष प्रयोग झालेला आहे, काहीतरी खाण्यात देऊन देण्यात आलं ज्यावेळेस आम्ही हजर नव्हतो सोसायटीत. त्याच्यामुळे सगळे अचानक आजारी पडले. आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो, डॉक्टरांनाही लिहून दिलं की टॉक्सिक मटेरियल इंटेक केल्यामुळे आयदर जेवणातनं किंवा पिण्यातनं हे आजारी पडलेले आहेत. मग दोन कुत्र्यांचं आम्ही पोस्टमार्टम केलं. आत्तापर्यंत आमचे सहा कुत्रे गेलेली आहेत, दोन डॉग क्रिटिकल आहेत आणि अजूनही काहींवर आम्ही या प्रकारे उपचार सुरू केलेले आहेत. एक डॉग आत्ताच क्रिटिकल असल्यामुळे आम्ही हॉस्पिटलला पण पाठवली आहे, पी सी एम सीच्या हॉस्पिटलला तिला पाठवली आहे सलाईन वगैरेसाठी. पण हे सगळ्या प्रकार आमच्यासाठी खूप अ, शब्दच नाही आहेत आम्हाला की आम्ही आमचा राग व्यक्त करावं, रडावं की त्यांना उपचार करावे की त्यांचं अंतिम संस्कार करावं. आणि राहिलेल्यांचं काय, जे अजून जे काय दहा पाच सहा कुत्रे राहिले असतील त्यांचं काय, त्यांचं त्यांना कोण बघणार? त्यांच्यावर पण आज ना उद्या असेच होणार. आणि मागच्या महिन्यात ग्राउंड फ्लोअरवर आमच्याकडं तीन कुत्री होते, त्यांच्यावर पण दोनपैकी त्यातले अचानक दगावले. त्यावेळेस पण आम्ही क्राऊन वेट क्लिनिकला त्यांना घेऊन गेलो होतो, पण तिथे डॉक्टरांनी आम्हाला फक्त तोंडी सांगितलं की ह्यांच्यावर विषप्रयोग करण्यात आला आहे, पण लिहून नाही दिलं. त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी काहीच नाही करू शकलो. पण हे मागच्या महिन्यात त्यांनी दोन तीन कुत्र्यांवर केलं, त्याच्यानंतर आता हे सहा कुत्री गेली. अशी आम्ही किती कुत्री गमवायची? आणि हे असं पण नाही की हे मुलांसाठी पण योग्य नाही ना, लहान लहान मुलं इथं खेळतात, एखाद्याने खाल्ल्यावर उद्या मुलं एखादं लहान मूल जाऊ शकतो. तर ह्याच्या व्यतिरिक्त लोकांनी यावं आणि शासनाने पण ह्याच्यावर कठीण कारवाई करावी ही आमची कळकळीची विनंती आहे. आता आम्ही थकलोय, आता आम्हाला तुमचाच अधिकार आहे, आधार आहे सगळ्यांचा.
संत तुकाराम नगर पोलीस ठाणे हद्दीत महिंद्रा अंतनिया सोसायटीतील अ, श्वानांना विष प्रयोग करून मृत्यू झाले असल्याची माहिती काल दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी संत तुकाराम नगर पोलीस ठाणे येथे दुपारी दोन हजार दोन वाजण्याच्या सुमारास प्राप्त होती. प्राप्त माहितीनुसार अ, पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन यातील दोन मयत श्वानांचे पोस्टमार्टम अ, औंध येथील हॉस्पिटलमध्ये करून अ, सदरबाबत गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार प्रि प्रिया बाबूलाल गुगळे, अ, राहणार महिंद्रा अंतनिया सोसायटी यांनी याबाबत संत तुकाराम पोलीस ठाणे येथे लेखी तक्रार दिल्याने अज्ञात इसमाविरुद्ध अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
एकूण या प्रकरणात किती श्वानांचा मृत्यू झाला याबाबत काय माहिती समोर आली का आणि किती श्वानांवरती उपचार सुरू आहेत?
सुरुवातीस प्राथमिक माहितीमध्ये एकूण अ, दहा श्वानांना अ, विष प्रयोग करून अ, करण्यात आले असल्याची माहिती होती. कालच्या कालपर्यंत तीन श्वानांचा मृत्यू झाल्याची माहिती होती, परंतु आज आणखीन तीन म्हणजे एकूण सहा प्रा श्वानांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली आहे. त्या दृष्टीने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.